नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline News मध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आता प्रचाराची रंगत आलेली आहे आणि वेगवेगळ्या मतदारसंघात नेमकं मतदान कुणाला करावं असा एक संभ्रम मतदारांच्या मनात तयार झालेला आहे. अशी परिस्थिती मला वाटतं की यावेळेसच आलेली आहे. कारण अनेकदा आपण पाहतो की मतदारांनी ठरवलेलं असतं की एखादा उमेदवार आपल्याला विजयी करायचा आहे किंवा एखाद्याचं पारडं खाली वर वगैरे वगैरे अशी चित्र आपल्याला दिसतात. पण 2024ची ही विधानसभेची निवडणूक अशी आहे की नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघात संभ्रमावस्था तयार झालेली आहे. असो, आपण आज चर्चा करणार आहोत नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये की ज्या मतदारसंघाकडे अनेकांचं लक्ष आहे आणि त्या ठिकाणी चर्चा देखील जोरात सुरू आहे. आपण काही दिवसांपूर्वीच नांदेड उत्तरवर चर्चा केली, लोकसभेसंदर्भात चर्चा केली, लोहा कंधार संदर्भात चर्चा केली. आता आपण नायगाव संदर्भात चर्चा करूयात. नायगावमधलं वातावरण देखील असंच आहे असं म्हणायला थोडीशी जागा आहे, पण एकंदर जर कल मतदारांचा बघितला तर राजेश पवार हे सध्या आघाडीवर आहेत त्या ठिकाणी प्रचारामध्ये आणि लोकांच्या संपर्कामध्ये आणि लोकांच्या जनमानसाच्या भावनेमध्ये देखील. त्या ठिकाणी काँग्रेसकडून डॉक्टर मिनलताई खतगावकर ह्या रिंगणामध्ये आहेत. भास्करराव पाटील खतगावकर यांच्या स्नुषा, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, अनेकदा आमदार राहिलेले, अनेकदा खासदार राहिलेले भास्करराव पाटील खतगावकर यांना मोठा संघर्ष पुन्हा राजकीय आपलं प्रस्थ प्रस्थापित करण्यासाठी करावा लागत आहे. खरं तर त्यांच्यासाठी ही शोकांतिका आहे, कारण अनेक वेळा खासदार, आमदार आणि मंत्री राहिलेल्या माणसाला आपल्या घरातल्या एखाद्या सदस्याला प्रस्थापित करत असताना राजकीय दृष्टिकोनातून एवढा संघर्ष खरं तर करावा लागू नये, परंतु त्यांना तो करावा लागत आहे. याची कारणं अनेक आहेत, त्याविषयी आपण चर्चा करूयात. राजेश पवारांबद्दल सुरुवातीला बोलूयात आपण. राजेश पवार हे 2014च्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले होते. त्यावेळेस खरं तर ते नवखे होते. एकंदर राजकीय जुळवाजुळव कशी करावी याचा अभ्यास त्यांना नव्हता, ते नवीन होते. आणि मग जरी पराभव झाला 2014मध्ये तरी त्यांनी मतदारसंघाशी आपली नाळ तुटू दिली नाही. 5 वर्ष सतत वेगवेगळे उपक्रम राबवून लोकांच्या संपर्कात कसं राहता येईल याचे त्यांनी प्रयत्न केले. 2019मध्ये त्याची फलनिश्चिती अशी झाली की त्यांना यश मिळालं. 2019मध्ये ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतरही त्यांनी आपल्या डोक्यामध्ये हवा जाऊ दिली नाही. 5 वर्ष ते सतत आपल्या मतदारसंघामध्ये संपर्कात राहिले. आता त्यांची एक बाजू काही कार्यकर्ते त्यांच्याबद्दल नकारात्मक असं बोलतात की त्यांनी कार्यकर्ते जवळ केले नाहीत, कार्यकर्त्यांना कामं दिली नाहीत, पदाधिकाऱ्यांना भाव दिला नाही वगैरे वगैरे. कदाचित हा एक पक्षीय संघटनात्मक दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर तो दुर्गुण त्यांच्याकडे असू शकतो, पण त्याचा तोटा किंवा त्याचं नुकसान सर्वसामान्य मतदारांना झालं का, तर ते झालं नाही. कारण जी काही कामं आली ती थेट केल्या गेली.
आणि मग त्याच्यामध्ये जे काही कमिशनचे वगैरे मुद्दे असतात, असो आपल्याला त्याविषयी बोलायचं नाही, त्यांनी खाल्लं आहे नाही खाल्लं आहे तो भाग वेगळा, परंतु जी कामं झाली ती दर्जेदार झाली, लोकांच्या मनासारखी झाली, असे एक वातावरण, अशी एक चर्चा त्या मतदारसंघामध्ये आहे की बाबा हा माणूस काम करणारा आहे, अशी भावना मतदारांच्या मनामध्ये तयार झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांनी जे मागच्या काळामध्ये काही महिन्यांपूर्वी अनेकांना वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन जे देवदर्शन घडवून आणलं त्याची मोठी चर्चा आणि भावनात्मक ऋणानुबंध ज्याला आपण म्हणतो असे ऋणानुबंध त्यांच्या बाबतीमध्ये मतदारसंघात तयार झाल्याने एकतर्फी विजय राजेश पवारांचा होईल असं वातावरण काही महिन्यांपूर्वी तयार झालेलं होतं. आणि ह्या मतदारसंघामध्ये मग त्यांच्या विरोधात कोण राहील, मग चव्हाण कुटुंबियांमधून कोणी राहील का, की मग डॉक्टर मिनल खतगावकर तर सुरुवातीपासूनच उमेदवारी, कोणत्याही पक्षाची उमेदवारी अपेक्षित न धरता त्या अपक्ष उमेदवार म्हणूनच रिंगणात येऊ असं त्यांनी जाहीर केलं होतं. पण शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस ते बरीच चर्चा झाली, भाजप काँग्रेस काँग्रेस भाजप असा त्यांचा आलटपालटीचा प्रवास झाला आणि मग त्या शेवटी काँग्रेसमध्ये आले आणि त्यांना काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली. शेवटी भास्करराव पाटील खतगावकर यांचं ज्यांना राजकारणाचा अनुभव आहे त्यांनी ते तिकीट आणण्यामध्ये आपला वजन वापरून त्यांनी ते उमेदवारी मिळवली. आणि आता डॉक्टर मिनल खतगावकर ह्या जी जुळवाजुळव करत आहेत, ही जुळवाजुळव जे राजेश पवारांच्या बाबतीमध्ये नाराज आहेत अशांना एकत्र घेऊन करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. एकूणच त्या एकनिष्ठ आहेत का पक्षाशी? भाजपमध्ये होत्या तेव्हा त्या पक्षाशी एकनिष्ठ होत्या का? काँग्रेसमध्ये आहेत तेव्हा त्या पक्षाशी एकनिष्ठ आहेत का? की उद्या कोणत्या पक्षामध्ये जातील याची कोणतीही शाश्वती नसल्यामुळं कदाचित मिनलताई खतगावकरांना ज्या मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे, मतदारांची भावना किंवा मतदारांचं जे मत आपल्याबद्दल अनुकूल करून घ्यायचं आहे त्याबद्दल त्या म्हणाव्या तेवढ्या यशस्वी दिसत नाहीत. जी संघटनात्मक किंवा एक व्यूहरचना आपण ज्याला म्हणूयात, महाभारतामधलं आपल्याला उदाहरण माहीत आहे, चक्रव्यूह ज्याला म्हणतोय, अभिमन्यूला ज्या चक्रव्यूहामध्ये अडकवल्या गेलं, तर असं एक चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न भास्करराव पाटील खतगावकर हे करत आहेत. कारण तिथले जे काही भाजपाचे नाराज पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना ते सोबत घेऊन राजेश पवारांना अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मला वाटतं की महाभारतातलं चक्रव्यूह कसं भेदावं हे अभिमन्यूला माहीत नसल्यामुळं ते अभिमन्यू तिथं अपयशी ठरले. पण राजेश पवारांना माहीत आहे की आपण जी काही पार्श्वभूमी तयार केलेली आहे, जी काही कामं केलेली आहेत, तर जनमानसामध्ये आपलं नाव पोचलेलं आहे, मतदारांच्या मनामध्ये आपण एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे, याची शाश्वती त्यांना असल्यामुळं त्याच बळावर ते चक्रव्यूह भेदतील अशी एक शक्यता या मतदारसंघामध्ये तयार झालेली आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर राजेश पवारांच्या बाबतीमध्ये जिथं फटका त्यांच्या मतांना बसू शकतो ते आहेत विभूते, हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विभूते. तर डॉक्टर विभूते हे लिंगायत समाजामधून येणारे आहेत, लिंगायत समाजाचं प्रतिनिधित्व ते करतात. त्यामुळं धर्माबादला मागे एका पत्रकाराच्या संदर्भामध्ये जे काही घटना घडली तेव्हापासून लिंगायत समाज त्यांच्यावर नाराज आहे असं एक चित्र तयार करण्यात आलं. आणि मग त्यातून भाजपाचं जे मतदान आहे लिंगायत समाजाचं हक्काचं, ते कदाचित वंचितकडे जाऊ शकतं आणि त्याचा फटका राजेश पवारांना बसू शकतो असाही अंदाज बांधला जात आहे.
पण मला असं वाटतं की याचा फार मोठा परिणाम त्यांच्यावर होणार नाही, कारण नंतरच्या काळामध्ये ती जी काही नाराजी तयार झाली होती तर ती नाराजीची तीव्रता कमी करण्याचा प्रयत्न राजेश पवारांनी केलेला आहे आणि एकूणच त्यांची जी कामं झाली आणि भविष्यातला दृष्टिकोन त्यांचा आहे तर त्याचा फायदा कदाचित राजेश पवारांना होऊ शकतो असं वाटतं. आणि डॉक्टर मिनल खतगावकर यांच्या बाबतीमध्ये नकारात्मक जर एक सकारात्मक बाजू अशी आहे की ते राजेश पवारांच्या बाबतीत जे नाराज गट आहे त्याला त्यांनी आपल्याकडे आपलंसं करून घेतलेलं आहे. डॉक्टर माधवराव किन्हाळकर असतील किंवा कवळे गुरुजी असतील, कवळे गुरुजी सध्या त्यांच्याकडे आहेत असं एक चित्र त्या ठिकाणी तयार झालेलं आहे किंवा लोक म्हणतात, नेमकं गणित काय आहे माहीत नाही, कारण कवळे गुरुजी हे अशोकराव चव्हाणांच्या जवळचे आहेत आणि तेही भाजपाचे आहेत, त्याच्यामुळं भाजपाचे असल्यामुळं भाजपाच्या उमेदवाराला ते नुकसान पोहोचवतील का हा एक मोठा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट डॉक्टर मिनलताई खतगावकर यांची अशी आहे की बाबा भास्करराव पाटील खतगावकरांनी जो गोदावरी मनार कारखाना होता तो त्यांच्या काळामध्ये बंद पडला, त्यांनी त्याला पुन्हा पुनर्जीवित केलं नाही आणि तो कारखानाही ते विकू देत नाहीत अशाही काही चर्चा आहेत. कारण मागच्या अनेक वर्षापासून गोदावरी मनार कारखाना हा विकायला निघालेला आहे, परंतु त्यावेळी त्याच्यामध्ये अनेक अडथळे तयार करून ह्या कारखान्याचं व्हॅल्युएशन दरवर्षी कमी केलं जात आहे. दरवर्षी या कारखान्याची, त्या कारखान्याच्या यंत्रणेची व्हॅल्युएशन कमी होत आहे. कारण आपण जर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये वार्षिक अहवाल जर बघितला तर दरवर्षी गोदावरी मनार कारखान्याचं मूल्य हे कमी होताना आपल्याला दिसतं. जी वसुली कारखान्याची आहे तीसुद्धा भरपाई होईल का नाही याची शाश्वती नाही, इतकं त्या कारखान्याच्या बाबतीमध्ये चित्र म्हणजे काय म्हणतो परिस्थिती तयार झालेली आहे. आणि काही जागा त्यांनी स्वतःच्या कॉलेजला घेतलेली आहे, म्हणजे एकूणच तो कारखाना विकू द्यायचा नाही आणि काहीतरी आडकाठी आणून ठेवायची. आता तो कारखाना बंद पडल्यामुळं त्या भागा बिलोली देगलूर हा जो भाग आहे ह्या भागामध्ये एकही उद्योग त्याच्यानंतर आलेला नाही. नृसिंह सूतगिरणीचा प्रयोग बघा तुम्ही खानापूरच्या, ती कारखान्यात ती सूतगिरणी चालू नाही. MIDC जी आहे खानापूरची ती चालू झालेली नाही. आता शेवटी नेमकं कसं आहे की एक नेते म्हणून त्या मतदारसंघाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं, ज्या मतदारसंघाच्या बळावर त्यांनी आपलं राजकारण सुरू केलं, त्या मतदारसंघाला त्यांनी जे वाऱ्यावर सोडलेलं आहे त्यामुळं देखील त्याचे पडसाद शेजारच्या नायगाव मतदारसंघामध्ये उमटताना आपल्याला दिसत आहेत. हा जो काही फटका आहे हा डॉक्टर मिनलताई खतगावकर यांच्या बाजूनं नकारात्मकतेने जाताना आपल्याला दिसतो. सकारात्मक बाजू सध्या राजेश पवार यांची दिसत आहे. खरं तर मतदारांनी योग्य विचार केला पाहिजे, चांगला कोण हेच निवडलं पाहिजे. राजेश पवार, डॉक्टर मिनलताई खतगावकर, डॉक्टर विभूते की आणखी कोणी? मतदारांच्या हातामध्ये मशीनचं बटन आहे, पूर्ण अधिकार मतदारांना आहे. पण हे करत असताना त्यातल्या त्यात चांगला उमेदवार कोण हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, मी आज आपल्याला एक आवाहन करतो की जर भविष्यामध्ये आपल्याला चांगली कामं करून घ्यायची असतील तर प्रिय मायबाप मतदार बंधू भगिनींनो, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. मी असं म्हणत नाही की लोक पैसे वाटतात, वाटत असतील तर ते पैसे घेऊ नका, कारण ही तात्पुरती जी काही लक्ष्मी आल्यानंतर आपण ठुकरू नये म्हणतो, ही तात्पुरती आहे. भविष्यात जर आपल्याला चांगली कामं करून घ्यायची असतील, जर आपला स्वाभिमान आत्मसन्मान जागा ठेवायचा असेल, येणाऱ्या लोकप्रतिनिधीचं कॉलर मनगट पकडायचं असेल तर आपण बाटू नका, अशीच मी आपल्याला विनंती करतो. आणि मतदान मात्र 20 तारखेला 100% करायचा प्रयत्न करा. या मतदानातून एक चांगला लोकप्रतिनिधी आपल्याला मिळेल आणि आपल्या मतदारसंघाचा चहू अंगाने विकास होईल अशी खरं तर आपण अपेक्षा बाळगूयात आणि त्या पद्धतीनं आपण वागा. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जो कोणी निवडून येईल तो त्याप्रमाणे वागेल. आणि जेव्हा आपण काही घेत नाही तेव्हा समोरच्या माणसाला नाईलाजानं का होईना चांगली कामं करावं लागतात, कारण पुन्हा त्यांना निवडून यायचं असतं. धन्यवाद. आपण हा भाग पाहिलेला आहे. आपल्याला काही वाटलं कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.